नमस्कार मंडळी, तर भांगरुटीची भाजी खाऊया. भांगरुटीची काढू काय? जून आहे का कवळी आहे की? टिक्क टिक्क घेऊया ना. मला जून वाटायला आली. चांगली होणार नाही काय? ही आयुर्वेदिक भांगरुटीची भाजी बघा. पिशवी आहे काय? काळ्याचीच भाजी चांगली होती ना. इथे काढून काढून ठेवू काय? एक प्लॅस्टिक पिशवी आणा होती. कशात घेणार हे? जर बघू. कशात घेणार?
भाजी टाकाय पिशवी.
पडलं पडलं बघ, पान पडलं बघ, पान अजून आहे इकडं. इकडं असते तिथं.
कुठं पान पडलं?
होती काय खाली पायात? होते बघ, होते बघ. हे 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 कवळं आहे. तर पदरात घे, पदरात घे.
पायाखाली बघितला.
हा, ते बघ तिथं आहे बघ भरपूर. ये.
कोयता.
कोयता असू तिथं कोण न्यायला लागला आहे शेतातला. हे बी इकडं आहे बघ. हे बी तर भरलेलं आहे बघ. नाचण्यात. हे बघ किती आहे. जरा शिजवून पाण्यातनं काढायची चांगली म्हणजे. हे बघ. ही कवळीच पानं आहेत ना एवढी ही. हे बघ, हे कळ कसलं आहे बघ.
गरम पाण्यात घालायचं आहे. अरे पदरात घे रे. हे ही पान नको. हे आता हे व्हायला लागले. आणि कुठं होती?
पिशवी आणा जाते मोहर बनवून जाऊया कडकात.
थांब, भाजी काढतो थांब आधी. आता तिकडं जा, इकडं आता नको.
इथं ही वाट आहे ती सप्प आहे.
अरे तिकडं जाता येते, थांब जरा. त्या अडचणीत आणि कुठं जातीस? वर नाच नाही.
असले मोहर बघा ते बघा.
होय, तो आहे तेवढा आधी खा. सगळे म्हणून काय तिथं गळ्यात बांधायचं काय?
या मोहर किंवा मोहर आहे, पण हा शेंडवेल तो का गावा नाही ना कडा. धरा अशी पानं उगू.
कोयतान जाता का तो? मी काढतो, जा. इथे ठेव जा त्याच्यात बाजूला.
धरा चार पानं काढतो बस तिकडे. हे काढतो गाव थोडा हाताला.
याच्यात ठेव, फटाफट ठेव. इथे ते शेंडा आहेत बघ पुढं. कोयता घे म्हणले तुला, आता घेणार कसं? वड येते येते सगळं.
ओय गं.
पकडते वरच्याला. हा त्याला. हां, ते सोडा होते घे. बस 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 बस. ढापा मोडलीस कशाला?
मग द्या इकडे. पंद्यातनं काढ नको सकाळी बी.
हलवायचं नाही, हलवायचं नाही अजिबात. हे बघ कसली कवळी कवळी आहे. याच्यावर तो पिरंगुळ आहे बघ त्याच्या आईला. हे नको. ते फुलांची चांगली होती ना भाजी. हं कवळी आहे.
बाजार सोडा चला. पंदा आहे.
बंद आहे की.
मोहर बघा किस्तानी आहे.
तुला मोहराच लावले, मी काढाली काय भाजी रे? पानं गावती ना शेवटला तिच्यात. हं?
चला बाजाले.
वरच्यावर.
गावते चला बाजाले.
एकच मिनिट, तेवढं एक काळा घेतो.
जास्त शिजवायला नाही ना?
हम्म.
वरच्यावर काढायला.
होती बघा मोर बघा, अगं बाई बाई, होती बघा कसं. बघा ते आणि ह्यो मोर ते बघा इथे. शिंदीच्या नाचण्यावर मोर असून शिंदे आणि यायला ऐकता नेऊन तेव्हा खाते.